कला वाणिज्य महिला महाविद्यालय देवपूर आणि मराठी साहित्य मंडळाच्या संयुक्त विद्यमाने महिला महाविद्यालयामध्ये रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी 10व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संमेलनाचे अध्यक्ष शशिकांत बदाने यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली.
कला व वाणिज्य महिला महाविद्यालय देवपूर आणि मराठी साहित्य मंडळाच्या संयुक्त विद्यमाने महिला महाविद्यालयामध्ये रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी 10व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संमेलनाचे अध्यक्ष शशिकांत बदाने यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली. या संमेलनाचे उद्घाटन माजी मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते होणार आहे. या संमेलनाचे अध्यक्षस्थान नगाव येथील ज्येष्ठ लेखक आणि समाजसेवक शशिकांत बदाने हे भूषवणार असून सातारा कोरेगाव येथील ज्येष्ठ लेखक ॲडव्होकेट पुरुषोत्तम कृष्णाजी बारसावडे हे मावळते संमेलनाध्यक्ष या नात्याने संमेलनाध्यक्ष बदाने यांना सूत्र सोपवणार आहेत. संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून महाविद्यालयाच्या सर्वेसर्वा स्मिता अजमेरा या उपस्थित राहणार आहेत. संमेलनात मराठी साहित्य विश्वाचे बदलते स्वरूप या विषयावर परिसंवाद होणार असून सोलापूर येथील ज्येष्ठ लेखिका डॉक्टर रजनी दळवी या परिसंवादाचे अध्यक्षपद भूषवणार आहेत. तर नागपूर येथील डॉक्टर प्रवीण उपलेचवार व धुळ्यातील डॉक्टर पापालाल पवार यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. त्यानंतर होणाऱ्या काव्यसंमेलनाचे अध्यक्षपद अलिबाग येथील ज्येष्ठ कवी राजेंद्र थळकर हे भूषवणार असून धुळ्यातील ज्येष्ठ कवयित्री मंगला राजपूत व कोल्हापूर येथील सुनंदा बागडे या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. विशेष म्हणजे यंदाचा राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले जीवनगौरव पुरस्कार बुलढाणा जिल्ह्यातील लोणार तालुक्यातील हिरवड गावातील ज्येष्ठ साहित्यिक देविदास बांगर यांना प्रदान करण्यात येणार आहे. याबरोबरच विविध राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले साहित्य भूषण पुरस्काराचेही वितरण केले जाणार असल्याची माहिती देण्यात आली. पत्रकार परिषदेला शशिकांत बदाने यांच्यासह डॉक्टर विनोद उपरवट, स्मिता अजमेरा, सुनंदा निकम, मेघा कांबेरकर, पापालाल पवार, संजय धनगवाळ, शैलेश सोनार आदी उपस्थित होते.
अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आम्ही आयोजित केलेला आहे. या मराठी साहित्य परिषदेचा एक महत्त्वपूर्ण उद्देश आहे आणि तो म्हणजे या ग्रामीण भागामध्ये आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणावरती अशा प्रकारची परिषद आयोजित झालेली नव्हती. ज्या काही परिषदा होतात त्या पुणे आणि मुंबईसारख्या शहरामध्ये होतात आणि आपल्याकडचे जे कवी आहेत, जे साहित्यिक आहेत की ज्यांना एवढं लांबपर्यंत जाणं शक्य होत नाही. आणि म्हणून या अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय घुमटकर सर यांनी माझ्याशी वार्तालाप करताना बोलले की ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारची जर आपण चळवळ राबवली तर मराठी साहित्याचा विकास होईल, कवींचा विकास होईल आणि ही जी भाषा आहे ही भाषा चांगल्या प्रकारे विकसित होण्यामध्ये मदत होईल, प्रचार प्रसार होईल आणि त्यासाठीच ही आजची परिषद आमच्या या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेली आहे. या परिषदेचा अजून एक फायदा असा होऊ शकतो म्हणजे मी त्यांना म्हटलं होतं की आमच्या विद्यार्थिनींना जर बोलवलं तर खूप चांगलं होईल. ते म्हणजे हो सर, नक्की बोलवा, कारण विद्यार्थिनींना सुद्धा कळेल की मराठी साहित्य परिषदमध्ये नेमकं काय चालतं, कोणकोणत्या गोष्टीवरती चर्चा चालते. आपल्याला सांगायला आनंद होईल की याच वर्षी आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे आणि ज्यासाठी कित्येक वर्षापासून आपण प्रयत्न करत होतो. आपली अभिजात भाषा आहेच मराठी, 3000 वर्षापासूनची ही जुनी भाषा आहे. ही भाषा आपण कोणाकडून सुद्धा उसनवार घेतलेली नाही, अशा प्रकारची आपली भाषा आहे. संत ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी मांडलेली आहे, तुकाराम महाराजांचे अभंग आहेत, अजून अनेक गोष्टी आहेत की त्या याच्यातून आपल्याला लक्षात येतं की मराठी भाषा ही आपली फार जुनी भाषा आहे आणि अभिजात भाषाचा दर्जा मिळाला त्याबद्दल मोदी साहेबांचे देखील आभार. आणि या भाषेचा अधिकाधिक प्रचार प्रसार व्हावा तेच खरं उद्दिष्ट ठेवून आज पत्रकार परिषद आम्ही आयोजित केली.
श्रीकांत भदाणे, अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळ आणि कला वाणिज्य महिला महाविद्यालय देवपूर धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न होणाऱ्या 10वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनासाठी आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचं स्वागत. दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी होणाऱ्या या संमेलनाची सुरुवात सकाळी 8 वाजता ग्रंथदिंडीने स्वामीनारायण मंदिरपासून ते महिला महाविद्यालय इथपर्यंत त्याचा रूट आहे. त्याच्यानंतर दिवसभरामध्ये काव्य संमेलन, परिसंवाद, येणाऱ्या सर्व पाहुण्यांच्या मार्गदर्शन, त्यांचं व्याख्यान, या सर्व कार्यक्रमाचं भरगच्च असं दिवसभरामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या काय आणि त्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या साहित्यिक आणि लेखन साहित्यामध्ये ज्यांनी ज्यांनी चांगलं कार्य केलेलं आहे त्यांच्यासाठी पुरस्काराचे पण आयोजन केलेलं आहे. यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या संमेलनाच्या संमेलनाध्यक्षा आदरणीय स्मिता भाभी मॅडम आणि तिथले प्राचार्य आदरणीय चौधरी सर यांनी या संमेलनाला खूप चांगल्या प्रकारे सुरुवातीपासून अत्यंत चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि मला निश्चित आत्मविश्वास आहे की हे संमेलन जे आपलं 2 फेब्रुवारीला होणार आहे हे निश्चितच चांगल्या प्रकारे संपन्न होईल आणि सर्व या संमेलनाचा लाभ आणि याची पर्वणी सर्व लोकांना आणि आपल्या सर्वांना मिळेल या प्रकारची मी आपल्याला ग्वाही. संमेलन हे आईसाहेब कमलाबाई अजमेरा साहित्य नगरीमध्ये कला वाणिज्य महिला महाविद्यालय या ठिकाणी आयोजित केले.